आहे आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो खरं म्हणजे आळंदीमध्ये यापूर्वी देखील मी अनेक वेळा आलो आहे की ज्ञानभूमी पुन्हा पुन्हा प्रत्येकाला बोलवत असते आणि त्याप्रमाणे लोक इकडे येत असतात खरं म्हणजे आळंदीमध्ये आनंद देणारं स्थान आहे विश्वात इतकी ठिकाणं आहेत पण माऊलींनी याच ठिकाणाची निवड का केली ते इथं आल्यानंतर आपल्याला समस्त त्याची अनुभूती येते आणि आपल्या सगळ्यांना अनुभव येतो आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो मला वाटतं मी आपल्या संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला उपस्थित राहण्याचा मान संधी मला मिळाली मला वाटतं मी पहिला मुख्यमंत्री असेल विद्या सोहळ्याला उपस्थित राहता आलो आणि म्हणून गेले साडेसातशे वर्ष आपण ज्ञानेश्वरीच्या प्रकाशात वाटचाल करत आलोय नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी एकतरी होवी अनुभवावी असं मराठीत भाषेत लिहिले गेलेलं भगवद्गीते भाष्य म्हणजे संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाचं तत्वज्ञान आहे आणि म्हणून भगवान श्रीकृष्णाने भगवत गीतेतून अर्जुनाला उपदेश केला की समोर नाती गोती भाव भावभावना शोक सगळं दुय्यम आहे आणि हे तत्व ज्ञानेश्वरीमुळे मराठी भाषेत सर्वसामान्य लोकांना सहज उपलब्ध झालं आणि म्हणून कर्तव्यासमोर काही नाही हे आपण देखील सगळेजण अनुभवताय आणि तशीच वाटचाल देखील आपण करताय त्याबद्दल आपल्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो या ठिकाणी मगाशी आपल्या मुरली अंगाने सांगितलं आता इकडे यायला पण आम्हाला उशीर का झाला की आज मुख्यमंत्री महोदयाने देखील आपल्या महाराष्ट्राच्या सुरक्षेविषयी बैठक बोलावली होती आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी मनापासून अभिनंदन करीन की आपल्या बेकसोर निरपराध पहलगाम आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं सिंदूर पुसण्याचं पाप ज्या पाक धारजीन्या आतंकवादींनी केलं त्याला प्रत्युत्तर शोक उत्तर जशाच तसं उत्तर या ठिकाणी प्रधानमंत्री महोदय आणि आपल्या भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर याने केलं आणि म्हणून त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे आणि म्हणूनच आता हा भारत आहे नवा भारत आहे आणि आता कुठल्याही आतंकवादी दहशतवाद्याने भारताकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करू नये अशा प्रकारचं चोख उत्तर आपले सीमेवरचे जवान देत आहेत आज एक दोन आपले जवान महाराष्ट्रातले शहीदही झाले एक आपला नाईक म्हणून मुरली नाईक आणि एकाच आपला नांदेडचं एक जण आहे या दोघांना देखील मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी एवढंच सांगतो की मानवता सेवाभाव आणि योग साधनेचं महत्व ज्ञानेश्वरीने आपल्याला सांगितलेलं आहे तैसे शब्द ब्रह्म अनंत झाले सवालक्ष भारत भारताचे शते सात सर्वस्व गीता आणि म्हणून यामध्ये आपल्या सगळ्यांना ज्ञानेश्वरीचं महत्व माहीत आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचे जे काय त्या काळामध्ये जे समाजाला देणं लागतं ते देण्याचं काम या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीनी केलंय आणि म्हणूनच आज आपण त्यांची ही सप्त शतकोत्तर म्हणजे साडे वा सुवर्ण महोत्सव या ठिकाणी साजरा करतोय आणि म्हणून संत जनाबाईंनी अतिशय सुंदर शब्दात ज्ञानेश्वरीचं महत्व सांगितलंय वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वर त्या टिकेसी ज्ञान होय अति मुडा अति मूर्ख त्या दगडा वाचील जो कोणी जनी त्याशी लोटांगणी आणि प्रकार अशा प्रकारचं आपलं ज्ञानेश्वर माऊलींचं काम आहे आणि म्हणून मी या ठिकाणी मुद्दाम आठवण करीन मला मग अशी सांगितलं अक्षय महाराजांनी सातारा जिल्ह्यातील आपले संत पारायण महर्षी पुंडलिक महाराज वेळूकर यांनी ज्ञानेश्वरी पारायण केल्याने व्यक्ती नारायण होतो असंच सांगितलं आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त काही बोलत नाही पण मी एवढंच सांगतो की ही जी काही इंद्रायणी आहे या तमाम सगळ्या वारकरी भक्तांची ज्ञानेश्वर माहुलीच्या भक्तांची इच्छा काय ही इंद्रायणी प्रदूषण मुक्त झाली पाहिजे स्वच्छ झाली पाहिजे अशा प्रकारची इच्छा आहे मगाशी मुरलीहनाने सांगितलंय आणि केंद्र आणि राज्य सरकार मिळून आपल्याला हे काम करायचं आहे आपले, आपले उदय सामंत उद्योग मंत्री आले होते त्याने देखील हे मनावर घेतलंय मुख्यमंत्री महोदयाने आपल्या मनावर घेतलंय आणि टी पीची देखील कामं सुरू झालेली आहेत अतिशय मोठ्या प्रमाणावर आपल्याला इथं काम करावं लागेल त्यामध्ये आपल्या हजारो लाखो लोकांचे हात देखील आपल्या याच्यासाठी मदतीला लागतील सरकार म्हणून पूर्णपणे ही जबाबदारी सरकारची शासनाची आहे केंद्र सरकारकडून काय लागलं त्या मुरलींना आहेत आणि म्हणून जे जे काही लागेल ते ते आपण करू पण इंद्रायणी स्वच्छ शुद्ध प्रदूषण मुक्त करण्याचं काम आपण करूया म्हणजे यावर्षी शुभारंभ झाला पाहिजे बरोबर ना मग तो आता शुभारंभ नक्की होईल अशी ग्वाही आपल्याला मी देतो आणि आपल्याला माहित आहे पांडुरंगाचे वारकरी आपण आहात आणि मी देखील वारकरीच आहे आणि आपण सगळेजण मी काय सगळे इथं हॉस्पिटल सगळे मान्यवर जे आहेत हे पांडुरंगाच्या कृपेने ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने तुकाराम महाराजांच्या कृपेने सगळ्याच संतांची आपली भूमी आहे आणि त्यांच्या कृपेने आपण या जे जे काही आपापल्या परीने होईल तेवढं सामाजिक काम करतोय आणि म्हणून आपलं गेल्या अडीच वर्षाचं महायुतीचं सरकार आपण पाहिलं सर्वसामान्यांचं सरकार आपण पाहिलं आणि म्हणून एक लोककल्याणकारी योजना आपण राबवल्या आता देवेंद्र जी आहेत आपण ती टीम पुढे नेतोय या राज्याला पुढे नेतोय आणि म्हणून इंद्रायणीचा विषय असेल आणि ज्ञानभूमीचा विषय असेल बरोबर आणि ते साडेचारशे एकर तुमची जागा आहे आणि त्या साडेचारशे एकर जागेमध्ये आपण खूप खूप चांगला मोठा आराखडा आपण करताय आणि मी एवढंच सांगतो टप्प्याटप्प्याने आपण तो आराखडा पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून करू मुख्यमंत्री महोदयांची देखील आमची चर्चा झाली आहे आणि उद्या मुख्यमंत्री महोदय पण येणार आहे नक्की अख्खं सरकार तुमच्या पाठीशी आहे सरकारच तुमच्यामुळे आलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी जे काही करायचं आहे हे काय तुमचं वैयक्तिक काम मागत नाही तुम्ही हे आपल्याला हे जो काही आराखडा केला आहे तो आराखडा टप्प्या टप्प्याने आपल्याला कसा राबवता येईल यासाठी सरकार पूर्णपणे आपल्या पाठीशी आहे मी आज हेच सांगतो की हे करण्याचं भाग्य जर आम्हाला लाभलं तर आमच्यापेक्षा भाग्यवान कोण असू शकतो आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप मनापासून आज या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या साडे सातशेव्या जन्मोत्सवानिमित्त आपल्या सगळ्यांना वारकरी सगळ्या माझे इथं उपस्थित आहेत या सगळ्यांना खूप खूप खुँ शुभेच्छा तुमचा कार्यक्रम आता पुढचा आणखी बाकी आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एवढंच मी सांगतो की या आळंदीसाठी जे काय आपल्याला करायचं बाकी जे काही केलं अगोदर वारीसाठी केलं बाकी सगळं वारकऱ्यांसाठी त्याच्यावर ते मी काही जात नाही पण जे कधी झालं नव्हतं त्याची सुरुवात देखील आपण आपल्या मागच्या काळात केली याचं देखील समाधान आणि आनंद आहे आणि म्हणूनच हे जे दोन तुमची कामं महत्वाची आहेत काम हे आपली इंद्रायणी नदी आणि आपला ज्ञानभूमी ज्ञानभूमीचं काम केल्यामुळे सगळ्यांच्या ज्ञानात भर पडणार आहे बरोबर त्यामुळे आपल्याला हे ज्ञानेश्वर माऊलीचं हे जे काही ज्ञानभूमीचं काम आहे ते पुढे नेण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊन ते पुढे नेऊ अशी ग्वाही या ठिकाणी देतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद भक्ति आणि भक्तिनिवासाचं मगाशी आपले योगी कुठे गेले <laughs> ते जर तुम्हाला नाही अगदी तातडीने करायचं असेल ते जर तातडीने करायचं असेल भक्तनिवास तर त्याचं लगेच आपण काम चालू करू आणि म्हणजे ते एक सुरुवात होऊन जाईल आणि सुरुवात व्हायला पाहिजे ना मग ते म्हणून यांनी सांगितलं मोठं काम होईल आणि त्याचं सुरुवातीला हे होऊ द्या आणि मोठं तर आपल्याला ज्ञानभूमीचं करायचंच आहे काम मंदिराजवळचं जे काय भक्तनिवास आहे आणि त्याला जे काय लागेल ते आम्ही तात्काळ त्याला पंचवीस कोटी रुपये लागत आहेत ते पंचवीस कोटी रुपये आपण नगर विकास विभागातून आपण देऊ आणि आपल्या भक्तांची सेवा सोय करू पुन्हा एकदा हे बघा सगळे डायरेक्ट आकडे सगळे कबूल करून घेत आहेत पैशाचे पण अरे एकनाथ शिंदे एकदा बोलला की बोलला पुन्हा फिरत नाही म्हणून मी आप, आप बघा हे सर्व ज्ञानेश्वर माऊलीमुळे त्यांच्या आशीर्वादाने आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद रामकृष्ण हरी धन्यवाद साहेब आपण म्हणलं की ज्ञानभूमीचा प्रकल्प पण आपल्याला सांगू इच्छितो की वैष्ण